नाही घ्यावं ती काढून यायला किती जर पत्रकार कार्यक्रम त्याला पूर्ण सिमेंट लागतंय.
अंदर कितना है?
खड्डा आहे तिथं मोठा. मला तोडावं लागतं, याला कॉन्क्रीट भरावं लागतं सगळं.
बुलाओ उनको.
हलवाना झाड.
हात लगाओ. हम्म.
काय सांगाल, कधीपासून खड्डा पडलाय, काय घटना घडली?
हा खड्डा मागच्या दोन वर्षापासून खड्डा असंच आहे. मागच्या वेळेस आम्ही याचं झाडं लावायचं आंदोलन केलं, तात्पुरतं मलमपट्टी केली त्यांनी, खड्डा बुजून गेले. नंतर हा असा खड्डा आहे. ब्याऐंशीच्या अधिकाऱ्याला फोन केला आम्ही, तरी ते सांगतात त्या गुत्तेदाराला आम्ही सांगितलंय, पण ते गुत्तेदार काय काम करणार गेलाय. आता हे नेमकं गुत्तेदाराला बोलायचं का ब्याऐंशीला बोलायचं तेच आम्हाला माहित नाही. आणि इथं रोजचे कमीत कमी नऊ ते दहा गाड्या खड्ड्याला अडकून पडते तिथं लोक.
काय मागणी असेल आपली?
आमची मागणी लवकरात लवकर हा खड्डा बुजून घ्यावा. खड्डा जर नाही बुजवला तर नंतर आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू.
काय सांगाल, तुम्ही आज आंदोलन केलंय, काय घटना आहे?
आज आम्ही इथं बेशरमाची झाडे लावून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे, कारण हे प्रशासन बेशरम झालेलं आहे. आपण शहरामध्ये परिस्थिती बघत आहोत की प्रत्येक विभागामध्ये पाणी साचत आहे आणि हा तर प्रमुख रस्ता आहे. हा धाराशिव मर्दिनी कमानीच्या समोरचा जो रस्ता आहे प्रमुख रस्ता आहे. हजारो गाड्या दररोज इथून ये जा करत आहेत आणि इथं पाऊस जर मोठ्या प्रमाणात पडला तर ही तलावाची परिस्थिती निर्माण होते आणि हा जो खड्डा आहे हा कोणालाही दिसत नाही आणि दररोज पाच ते सहा वाहने यामध्ये दररोज पडून अपघात होत आहेत, कुणाला मार लागत आहेत. हा प्रशासन जबाबदार आहे. आणि काल एक अत्यंत भयानक परिस्थिती निर्माण झाली होती की पाणी साचल्यामुळे त्या रिक्षावाल्याला हा खड्डा दिसला नाही आणि रिक्षामध्ये डायलिसिसचा पेशंट होता, तो काल पडता पडता वाचलेला आहे. आणि मागील दोन वर्षापासून पीडब्ल्यूडी असो किंवा संबंधित विभाग असो, ही या ही या खड्ड्याकडे सर्रास दुर्लक्ष करताना दिसत आहेत. नेमकं कारण आम्हाला माहित नाही कशामुळे ते दुर्लक्ष करत असतील, परंतु हे प्रशासन सध्या झोपलेलं आहे. त्या प्रशासनाला जागे करण्यासाठी आम्ही आज ही बेशरमाची झाडे आज त्यांना लावून असा संदेश दिलेला आहे की तुम्ही ही पड ही प्रशासन जे आहे, संबंधित प्रशासन बेशरम झालेलं आहे. त्यांना कोणाचं काही देणं घेणं झालेलं नाही. मस्त ऐतिखोरी त्या प्रशासनामध्ये झालेली आहे. भ्रष्टाचार अत्यंत प्रचार प्रचारामध्ये झालेला आहे.
पुढील भूमिका काय आता?
पुढील भूमिका अशी आहे की दोन ते तीन दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतो त्यांना. अल्टिमेटम दोन ते तीन तीन दिवसामध्ये ह्या खड्ड्याचं काही नियोजन झालेलं नाही तर तीन दिवसानंतर ईदच्या जवळपास आम्ही हा रस्ता, हा मुख्य जो शहराचा रस्ता आहे, आम्ही सामान्य प्रशासन आणि स्थानिक नागरिक मिळून हा रस्ता आम्ही बंद करू.